महापालिकेचे प्रभाग क्रमांक 11 मधील नगरसेवक रिद्धी खुरसुंगे प्रभाग समितीच्या अध्यक्षा पण होत्या आणि प्रभाग क्रमांक 12 गीताताई सिंगण महिला बाल कल्याण समितीचे सभापती आणि आपले भास्कर खुरसुंगे माजी नगरसेवक, मागाठणे विधानसभेचे अध्यक्ष आणि कोण आहे संजय शिंगण आणि सर्व त्यांच्याबरोबर आलेले पदाधिकारी यांचं मी मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो, मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. अनेक पदाधिकारी, महिला आघाडी आणि कार्यकर्ते यांनी आज महाराष्ट्र सरकारचं काम आणि बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेचं काम लक्षात घेऊन आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. खरं म्हणजे मला वाटतं हे आपलं हे सिटिंग नगरसेवक 17 ते 22 मधले हे जवळपास 48 नगरसेवक उबाठामधून 48 नगरसेवक शिवसेनेमध्ये या दोन लोकांना आज यांच्या प्रवेशामुळे 48 ही संख्या झाली आहे आणि इतर पक्ष अपक्ष हे मिळून 75 नगरसेवक मुंबईतले इतर पक्षाचे आणि अपक्ष धरून ही हा मोठा आकडा आहे. 75 नगरसेवक जे आता 17 ते 22 मध्ये म्हणजे हे सेटिंगच झाले, त्यामुळे हे एवढ्या मोठ्या संख्येने आपल्या शिवसेनेमध्ये एका विश्वासाने सामील झाले.